ऋषीपंचमीला पवित्र स्नानासाठी येवती डोमाघाट वर्धा नदीवर महिलांची भव्य गर्दी. नदीकाठावर महिलांनी ऋषींचे केले पूजन, सुख शांती समृद्धीसाठी केली प्रार्थना. ऋषीपंचमीचे औचित्य साधून आज गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी तालुक्यातील येवती डोमाघाट वर्धा नदीवर आंघोळीसाठी महिला भाविकांनी पहाटे 6 वाजेपासून भव्य गर्दी केली होती. नदीकाठावर महिला विधिवत पूजाविधी करताना दिसल्या. वर्धा नदीच्या पवित्र जलाने स्नान केल्यानंतर महिलांनी काठावर बसून ऋषीची पूजा करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. हरितालिका पूजनानंतर गुरुवारी महिलांनी ऋषीपंचमीचे व्रत केले. यानिमित्त येवती डोमाघाट येथील वर्धा नदी काठावर महिलांची शाही स्नानासाठी गर्दी झाली. आंघोळ केल्यानंतर महिलांनी काठावर पूजा मांडली. यात एका पाटावर वस्त्र अंतरून त्यावर छोट्या छोट्या तांदळाच्या 8 राशी अर्धगोलाकार मांडल्या होत्या. सप्तर्षी म्हणून 7 सुपाऱ्या देखील ठेवल्या होत्या. त्यानंतर महिलांनी एकत्र येऊन पूजा केली. यावेळी सुख शांती समृद्धी राहावी म्हणून प्रार्थना केली. नदीकाठावर महिलांची गर्दी होणार असल्याने वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवजी बोरखडे यांनी पोलीस कर्मचारी तैनात केले होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.